आपण कनोर या ठिकाणी आहोत आणि इथं नवीन खरेदी झालेली आहे. श्री ज्ञानेश्वर भोसले, ज्ञानेश्वर भोसले यांची ही नामांकित खरेदी झालेली आहे बावधन बगाडासाठी. आता सध्या आपण कनोर या गावी आहोत. एकतर ह्यांच्या गोट्यावर यायला वेळ गावत नाही आपल्याला, पण आज चुकून आलोय. अतिशय जातीचा देखणा सुंदर असा हा खोंड आपण पाहतोय आणि गया पण छान सांभाळलेत त्यांना. पहिल्यापासून त्यांना खिलारचा वारसा आहे. मका बिका बरीच केली की. हा, ठीक आहे. मका बिका नाही तर आता अवघड आहे खायचं. बावधन बगाडासाठीच ना खरेदी? हा, देवळा वेळात नाही असाय का?
बैल आता काढायचाच नाही बाहेर आपला.
चला. कसा आहे दाती? होय. अतिशय जातीवंत, देखणार, सुंदर. काय नाव आहे? हा हा ना, आपलं आता आपल्या पद्धतीने ठेवा लागेल. मी डायरेक्ट चढला अरे, डायरेक्ट बळण आपण गाडी ही घेतली. हो हो. अतिशय जातीचा देखणा सुंदर शिपूट गोंडा बेंबट असं एक नंबर आणि धोंडे शिरज आहे मेन म्हणजे. बगाड यात्रेला खूप चांगल्या पद्धतीचा असा तयार होईल. अजून 60 दिवस राहिले बगाड. खरेदी कोणी केलाय ती?
ज्ञानेश्वर शंकर भोसले.
बर, बावधन बगाडासाठी. बर, आणि देणार सांगा नाव, मालक.
शिवाजी राजपूत.
कनोर. बर बर, चालतंय. चला, येऊ द्या. दिला भाकरी का? हे भारी असं काय करा.
आपण इकल्या गाया दान केल्या.
हा, भाकरी देऊ द्या. चला, येऊ द्या. चालूच उतरतोय देव.
या या या, उतरावतो या.
घ्या, चला. यात्रा येत आहे तर अशा नवनवीन व्हिडिओ आपण टाकतोय नवीन खरेदीच्या, तर सर्वांना पहा, अप्रतिम जातीचा देखणा सुंदर शिंग तोंड एक नंबर आहे वासराला, लय भारी. आणि हो हो, हळू हळू हळू, अरे हो हो हो, डायरेक्ट पुढे जाईल. हा, मागं घ्या, मागं घ्या जरा, गाडी उतारायला लागली. बांधा तिथे एका अंगला. हा, काय करू, गाडी पुढे घेतो. बरं असू दे, चला. हो, लात मारल बस.
थांब थांब, तिथे नको, तिथे नको, तिथे नको, बैल पुढं बांधला पाहिजे गोट्या, थांब.
फूट नाही घेतला पाहिजे अहो.
तिकडे कशाला ह्यांगला नाही बांधत? ऐ, ह्यांगला बांधतो, ऐक, ह्यांगला बैल बांध, गाडी एका अंगला कलल नाही तर.
इकडं इकडं बांध.
हा, तिकडं तोंड तुझ्या, हा तिथं बांध थोडासा, हा बस तिथं. ऐ, तिथं दे. काय झालं एवढं तेवढं आता होणार. तिथं घ्या आणि बांधा तिथं गाठ. नॉर्मल हात लावू नका, लात मारल, हलणार नाही, त्याला सवय आहे. हा तिथं आहे, हा इथं, तिथं पुढं होऊन घे, बांध.
शिंग बाहेर गेलं बघा त्याचं.
हा, पुढं होऊन घ्या आणि इथं बांधा, बाद झालं.
अलीकडे बांध, अलीकडे.
हा, बाद झालं.
अलीकडे नवून घे एका बाजूला.
अलीकडनं, अलीकडनं. हा, त्या खोटाची.
एक नंबर असं.
गोठे तसावी बांधतात बाहेर बैल.
हा, असू द्या, चला घ्या. ते शर्यतीत अशीच बैल बांधतात, असू द्या.
गोट्या शर्यतीची बैल पळवतो.
बस बस, अडकाव तिथं, घ्या फाळकावर, चला बसा माग.
आता बैल नीट जाणार.
अरे आत नको जाऊ, डायरेक्ट उतरत ती तर. कसं आहे, डायरेक्ट सवय त्याला. नाद शेतीचा, नाद मातीचा, बैलाचा. ते युट्यूब चॅनलचे मालक आहेत आणि त्यांची ही दावण आहे मित्रांनो. अतिशय सुंदर जातीवंत बैल त्यांना सांभाळलीत. गाडीला कलर दिला वाटतं. I I I, राडाच की, एक नंबर झालं. बरं, पूजा बिजा आता व्यवस्थित पूजन बिजन करा. परत एक दिवस द्या आम्हाला वेळ, मुलाखत घ्यायला तुमची.
या की का पण.
चालतंय.